जय हिंद मित्रांनो. मित्रांनो महारथी करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघा आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्य घटनावर आधारित जे प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये ते बघणार आहोत. ठीक आहे, आता हे जे प्रश्न मी कव्हर करायचा प्रयत्न केला आहे तो इंडियन पॉलिटीमधून केला आहे, जे की एम लक्ष्मीकांत मधून केला आहे. ठीक आहे, बघा आता सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला काय पडला असेल की हे आपल्यासाठी कोणत्या कोणत्या परीक्षेसाठी महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा ही जी लक्ष्मीकांत आहे, आता इंडियन पॉलिटी तुम्हाला बऱ्याच वेळेस माहित असेल. ठीक आहे, तर इथून लक्ष्मीकांत म्हणजे यूपीएससी पासून ते पोलीस भरतीपर्यंत सर्व एक्झामसाठी सर्व एक्झामसाठी पॉलिटी ही सगळ्यात जास्त महत्वाची आहे आणि पॉलिटीवर बरेच प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर मी काय करणार आहे, एक प्रश्न स्वरूपामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्न हे कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. बघा रोजचे वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ राहील, वीस पंचवीस मिनिटांमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी कव्हर करू शकता. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर काय करा, तुम्ही जर नवीन आले असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि त्यानंतर ते बेल आयकॉन वगैरे असतात त्या गोष्टी करून घ्यायच्या, ते तुम्हाला काही सांगायची आवश्यकता नाही, जेणेकरून जो मी पुढचा व्हिडिओ टाकेन लगेच तुम्हाला कळेल. रोजचं जरी तुम्ही वीस पंचवीस मिनिटं जरी केला, वीस मिनिटं करा, पंचवीस मिनिटं करा, आणि हे सगळे सगळे प्रश्न काय करा लिहून घ्या. जे प्रश्न मी घेणार आहे हे प्रश्न काय करा लिहून घ्या. मी तुम्हाला सांगतो की हे जे प्रश्न आहेत बरेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील, याच्या बाहेरचं काय येणार नाही. का? कारण मी जे प्रश्न कव्हर करणार आहे ते इंडियन पॉलिटी मधले करणार आहे आणि तुम्हाला पण माहित असेल की इंडियन पॉलिटीमधून प्रश्न येतात म्हणजे येतातच, कारण जेवढे पण स्पर्धा परीक्षेची मुलं तयारी करणार आहे पूर्ण इंडियन पॉलिटी कव्हर करतात. ठीक आहे, चला मग आता आपण काय करू, पहिला प्रश्न घेऊ. आता पहिला प्रश्न बघा काय सांगितलेला, आता सॉरी पहिला टॉपिक जो आपण निवडलाय ना तो घटना समिती निवडलाय. मग आपण असे मध्ये मध्ये प्रश्न नाही घेणार आहेत, म्हणजे सगळे सगळे नाही कव्हर करणार. आपण काय करणार आहोत की जे प्रश्न मी घेणार आहेत एक एक टॉपिक निवडलेला आहे. मग घटना समिती, त्यानंतर प्रत्येक गोष्टीवर जे प्रश्न विचारले जातात, जसे घटना समिती असेल, राष्ट्रपती असेल, त्यानंतर अजून संसद असेल, या सगळ्या गोष्टीवर किंवा पंतप्रधान असेल, मंत्रिमंडळ असेल, मुख्यमंत्री असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर थोडे थोडे प्रश्न कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. आता जेवढे प्रश्न शक्य होतील किंवा असं म्हणता येईल त्याला की आपण जेवढे प्रश्न शक्य होतील तेवढे मी कव्हर करेन, जे बी इम्पॉर्टंट असेल ते. ठीक आहे, बघा मग आता पहिला टॉपिक आहे घटना समिती. मग घटना समितीवर पहिला प्रश्न बघा काय, आता काय सांगितलं, घटना समितीची पहिली बैठक कधी झाली, हा प्रश्न सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, का इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याच वेळेस हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. मग आता घटना समितीची पहिली बैठक कधी झाली, तर हे आपल्याला माहित पाहिजे की घटना समितीची पहिली बैठक कधी झाली. आता प्रश्न आपल्याला फिरवण्यासाठी आपल्याला असं पण विचारतात नऊ डिसेंबर नऊ डिसेंबर, पण बाबा नऊ डिसेंबर काय, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस आहे का नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास आहे? तर बघा घटना समितीची पहिली बैठक झाली ती नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाली. मग आपल्याला माहित पाहिजे पूर्ण पूर्ण की नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला घटना समितीची पहिली बैठक झाली होती. ठीक आहे, बघा मग त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे, तर घटना समितीचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती. बघा आता इथे महत्वाचं काय लक्षात घ्या, इथे आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलं, हंगामी अध्यक्ष विचारलं, लक्षात घ्या. बघा घटना समितीचे हंगामी अध्यक्ष, हंगामी म्हणजे काय की तात्पुरते, आपण जे म्हणत नाही का तात्पुरत्या कामासाठी, तर तात्पुरते अध्यक्ष कोण आहे, तर मित्रांनो घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते ते होते सच्चिदानंद सिन्हा. ठीक आहे, बघा मग काय आता जेवढे पण मी नावं दिले तेवढे पण मी कव्हर करायचा प्रयत्न केला. बघा आता जे घटना समितीचे अध्यक्ष होते की नाही ते राजेंद्र प्रसाद होते. आता हे कायमस्वरूपी झाले, हा लक्षात घ्या. मी काय सांगतो बघा, जे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते ते काय कायमस्वरूपी अध्यक्ष होते. त्यानंतर जे एस सी मुखर्जी होते ते उपाध्यक्ष होते. हा आता हे कायमस्वरूपी झाले, हे दोघ जण जे का नाही हे कायमस्वरूपी झाले. परंतु जे हंगामी जेव्हा स्टार्टिंगला निवड झाली होती, जेव्हा नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला त्यांची बैठक झाली होती, तेव्हा त्यांनी हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाला निवडलं होतं? सच्चिदानंद सिन्हाला निवडलं होतं. ठीक आहे, पण ते तात्पुरते होते. मग त्यांनी त्यानंतर काय केलं, काही दिवसानंतर राजेंद्र प्रसाद आणि एस सी मुखर्जी यांना काय केलं होतं, आता म्हणजे कायमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष केलं होतं. ठीक आहे, मग आता डॉक्टर बी आर आंबेडकर यांचं पण नाव दिलं आपण, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंय. मग आता बाबासाहेब आंबेडकर काय होते, तर घटना समितीचे अध्यक्ष होते. हे काय होते, घटना समितीचे अध्यक्ष होते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा यांची समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. आता हे कोण होते की ज्यांची घटनात्मक सल्लागार म्हटलं, काय म्हटलं, घटनात्मक सल्लागार म्हटलं. ठीक आहे, तर मग कोण होतं, सर बी एन राव. बघा कोण होतं, सर बी एन राव. हे काय होते, घटना समितीचे सल्लागार सल्लागार म्हणून त्यांनी ते अशा पद्धतीने. ठीक आहे, बघा आता पुढे काय सांगितलं, पुढचा प्रश्न काय, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची राष्ट्रपती म्हणून निवड कधी झाली? आता बघा काय म्हटलं, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती, बघा स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची राष्ट्रपती म्हणून कधी निवड झाली? आता ज्या तारखी दिलेल्या आहेत, तारखी अशा पद्धतीने दिल्या असतात की आपण कन्फ्युज होऊ शकतो. काय होऊ शकतो, कन्फ्युज. बघा आता चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आहे, त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आहे. आता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला काय झालं होतं, तर आपलं संविधान लागू झालं होतं. ठीक आहे, स्वीकृत नव्हतं केलं, म्हणजे ऍक्सेप्ट नव्हतं केलं, काय केलं होतं, लागू केलं होतं. बघा लागू करणे आणि ऍक्सेप्ट करणे याच्यामध्ये फरक आहे. कारण त्यांनी काय केलं होतं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला त्याच्यावर स्वाक्षऱ्या केल्या आणि सगळे जे संविधान आहे ते मान्य केलं, जे संविधान तयार झालं ते मान्य केलं. परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ते लागू झालं, म्हणजे तिथून जे कायदे वगैरे ते काय झाले पुढे लागू झाले. मग तोपर्यंत काय होतं, तर तोपर्यंत एकोणीसशे पस्तीस चा कायदा असेल, ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. ठीक आहे, बघा मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला काय झालं, लागू झालं. मग आपल्याला काय वाटतं की स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती यांची निवड ना एकोणीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झाली असेल. ठीक आहे, परंतु असं नव्हतं. जे doctor Baba doctor sorry doctor Rajendra Prasad यांची जी निवड आहे ती चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झाली. आपल्याला लक्षात ठेवायचं, आपण इथं कन्फ्युज होतो. त्यांची निवड कधी झाली होती, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, जे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, बघा कधी झाली, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झाली. बघा कारण मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, मसुदे सॉरी मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बी आर आंबेडकर होते. ठीक आहे, इतकं तुमच्या आता लक्षात आलं असेल. आणि मित्रांनो जर तुम्ही सोडत असाल आणि लिहत नसाल तर अगोदर लिहून घ्या, हे प्रश्न लक्षात राहणार नाही. बघा काय करा, मी जेव्हा पण प्रश्न विचारतो ना थोडासा व्हिडिओ स्टॉप करून सनी त्याच्यावर विचार करायचा प्रयत्न करा. जर तुम्ही स्पीडमध्ये जर व्हिडिओ बघत असाल ना तर काय होईल, तुमच्या लगेच लक्षातून चालल्या जाईल. ठीक आहे, बघा भारतीय राज्यघटनेचे निर्माते म्हणून कोणाला ओळखले जाते? आता बघा काय सांगितलं, भारतीय राज्यघटनेचे निर्माते, आणि असं भारतामध्ये कोणीच नसेल की ज्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर माहित नसेल. ठीक आहे, परंतु तरी बी जर एखाद्यानं जर व्यवस्थित अभ्यास केला नसेल किंवा लक्ष दिलं नसेल तर बघा, भारतीय राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, बरोबर आहे, सगळ्यांना माहिती आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण तरी काही आला वाटू शकतो बाबा महात्मा गांधी असेल, ठीक आहे, पण असं काही नाही, महात्मा गांधी वगैरे काही नाही. डॉक्टर बी आर आंबेडकर हे काय भारतीय राज्यघटनेचे निर्माते, ठीक आहे. चला बघा, मग आता पुढचा प्रश्न काय आहे, तर मूळ राज्यघटना कोणाच्या हस्ताक्षरात आहे? आता जे प्रश्न आपण मागे विचारले ते बऱ्याच जणांना माहित असतात, परंतु हे प्रश्न बऱ्याच जणांना माहित नाही. काय विचारलेलं आहे, मूळ राज्यघटना कोणाच्या हस्ताक्षरात आहे, ठीक आहे. बघा म्हणजे मूळ राज्यघटना ही कोणाच्या हस्ताक्षरामध्ये लिहिलेली. बघा सरदार वल्लभभाई पटेल नाही, महात्मा गांधी, कारण महात्मा गांधींनी शक्यतो जे आपली जी घटना घटना समिती होती त्याच्यामध्ये शक्यतो भाग घ्यायचा प्रयत्न नव्हता केला, त्यांचे ते बाहेर होते, ठीक आहे. पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा नाही. आणि त्यानंतर काय, प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी काय केलं होतं, जे मूळ राज्यघटना आहे त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिली होती, ठीक आहे. बघा प्रेम बिहारी नारायण राय. तर बघा आता पुढचा प्रश्न काय आहे की घटना समितीची संकल्पना ही कोण मांडली होती? बघा आता आपल्याला चार ऑप्शन दिले की एम एन रॉय, त्यानंतर महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू आणि वरीलपैकी सर्व आहे. किंवा असं होऊ शकतं ना एकाच वेळेस बऱ्याच जणांनी मांडले असेल, परंतु घटना समितीची जी संकल्पना होती ती मांडली होती एम एन रॉय यांनी. कोणी? एम एन रॉय यांनी काय केली होती, घटना समितीची संकल्पना मांडली होती, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न काय आहे की राज्य घटना तयार करण्यासाठी किती कालावधी लागला? बघा आता हा सुद्धा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की जे आपली राज्यघटना तयार झाली होती त्यासाठी नेमका कालावधी किती लागला, ठीक आहे. आता बऱ्याच ज्या जवळजवळ चाळीस देशांच्या ज्या राज्यघटना होत्या त्यांचा अभ्यास करून सनी आपली राज्यघटना तयार करण्यात आली. मग एवढा अभ्यास करून सनी राज्यघटना तयार करणं, प्रत्येक बारकाईनं बघणं, सगळ्या गोष्टी, सगळ्यांना समानता भेटायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सनी जी राज्यघटना तयार करण्यात आली होती त्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका कालावधी लागला होता, ठीक आहे. मग उत्तर काय, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, ठीक आहे. बघा आता पुढचा प्रश्न आहे की लघु राज्यघटना, आता हे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, ठीक आहे. बघा आता लघु राज्यघटना म्हणजे मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतो आपण त्याला, ठीक आहे, की ते कोणत्या घटना दुरुस्तीला ओळखलं जातं? बघा लघु राज्यघटना का म्हणतात, कारण सगळ्यात जास्त जो बदल आहे आपली जी राज्यघटना आहे त्यात बदल केले जातात, जसं आपण, परंतु त्याच्यासाठी खूप जास्त कठीण प्रोसेस आहे, ठीक आहे. बघा ते सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे की ती प्रोसेस काय असते, कशा पद्धतीने आपण राज्य जे राज्यघटनेमध्ये जी घटना दुरुस्ती ती कशा करू शकतो, या सगळ्या गोष्टी, ठीक आहे. पण हा प्रश्न सुद्धा बऱ्याच वेळेस विचारला जातो की मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा लघु राज्यघटना हे कोणत्या घटना दुरुस्तीला म्हटल्या जातात. बघा जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती त्याच्या त्यानुसार सुद्धा म्हणजे ती जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती तिला लघु राज्यघटना असं म्हटलं जातं, ठीक आहे. बघा तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला मला कमेंटमध्ये सांगायचंय. बघा आता आपण ना पूर्ण इंडियन पॉलिटी मी तुम्हाला अगोदर पण सांगितलंय की आपण पूर्ण इंडियन पॉलिटी काय करणार आहे, कव्हर करणार आहे, ठीक आहे. बघा मग आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अगोदर व्हिडिओला लाईक करायचं आहे, ठीक आहे. बघा आणि तुमचे जे मित्र पण तयारी करत असेल त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि शक्यतो हे सगळे प्रश्न लिहून ठेवा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की याच्या बाहेरचं काहीच येणार नाही. ठीक आहे, कोणत्याही परीक्षेची तयारी करा. बघा आता फक्त एवढं आहे की जर तुम्ही चांगल्या लेवलचे म्हणजे आता समजा पोलीस भरतीची तयारी करतात, एका वाक्यामध्ये तुम्हाला उत्तर विचारले जातील. ठीक आहे, आणि याच्या बाहेरचं काही येणार नाही, कारण आपण काय करणार आहे की इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांत हे काय करणार आहे पूर्ण कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, बघा हा व्हिडिओ लय झाला तर दहा ते पंधरा मिनिटाचा, दहा पंधरा मिनिटामध्ये तुमचा एक टॉपिक कंप्लीट झाला. आता याच्याहून कमीत कमी तीन ते चार प्रश्न तुमचे सगळ्यात जास्त महत्वाचे आणि सगळे प्रश्न आपण कव्हर करणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही दोन दोन तीन तीन वेळेस जरी ऐकला तरी बऱ्याच गोष्टी तुमच्या लक्षात बसून जातील. ठीक आहे, चला आता लगेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.